नमस्कार, मी अंजना लगस कोल्हापूरहून. लेखिका सौ Sangeeta Joshi लिखित व ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित अमूल्यकथा या पुस्तकातील मनोगताचे अभिवाचन करत आहे. आजकाल समाजात, देशात सर्व ठिकाणी मूल्यांचा ऱ्हास झाल्याचे आपल्याला दिसून येते. आपण हळहळतो. सगळी जबाबदारी शाळेतील शिक्षकांवर आहे असे समजतो. शालेय वयातच ही मूल्ये मुलांच्या मनात रुजवली गेली पाहिजे, हे सत्य आहे. मात्र शिक्षकांच्या जबाबदाऱ्या वाढल्यामुळे त्यांना कामाचा इतका ताण असतो की यासाठी वेगळा वेळच नसतो. अभ्यासक्रमाला जोडूनच त्यातून काही मूल्ये रुजवावीत अशी क्षमता सर्व शिक्षकांकडे नसतेही. सुट्टीतही कामेच असल्याने मूल्ये रुजतील अशा गोष्टी शोधणेही शक्य होत नाही. मीही शिक्षिका होते. या सर्वातून मी देखील गेले. इच्छा असूनही ते जमले नाही. निवृत्त झाल्यावर दीर्घकाळानंतर मला संधी मिळाली. बालविकास हे मुंबईतून व सनातन सारथी हे पुण्यातून अनुक्रमे इंग्रजी व मराठीतून प्रसिद्ध होणारी मासिके आहेत. यात मला बालविकासासाठी लिहायला सांगितले गेले. मला आनंदच झाला. गेली 5-6 वर्षे मी हे काम करत आहे. ही मासिके श्री सत्य साईबाबा यांच्या प्रेरणेतून गेली 40 वर्षे निघतायत. मात्र ती सर्वत्र उपलब्ध नसतात. म्हणून श्री सुनीलजी सामंत व त्यांच्या ई साहित्य प्रतिष्ठान टीमद्वारे पुस्तक रूपाने महाजालांकित व्हावीत असे सुनीलजींनी मला सुचवले. त्यांच्यामुळेच या कथांना चिरजीवन मिळत आहे. मी या कथा लिहिल्या असे म्हणणे पूर्णपणे सत्य नाही. या कथांचे स्रोत हे विविध आहेत. कधी एखादे पुस्तक, कधी वर्तमानपत्रातील बातमी, कात्रणे, कुठे ऐकलेले भाषण, तर कधी एखादी पाहिलेली फिल्म. एखाद्या कोणत्या ठिकाणी असे बीज मिळेल की त्यातून मुलांना काही मूल्य नकळत शिकवता येईल, या वृत्तीने माझी शोधक नजर असायची व सतत असतेही. 6 वर्षे ते 15-16 वर्षे हा वयोगट डोळ्यांसमोर ठेवून मी लिहित गेले. या कथांमध्ये मीच इतकी गुंतून गेले की हे सर्व लिहिताना मी कधी मनातच हसले किंवा कधी अश्रूही तरळले. आगगाडीतून जाताना आपला एकच राहिलेला बूट फेकणाऱ्या त्या मुलाची गोष्ट वाचून माझा कंठ आत्ताही दाटून येतो. जावेदच्या कथेत शेवटी होणाऱ्या उलगड्यात मला आजही अनामिक समाधान मिळते. उधमसिंहाबद्दल लिहिताना तेव्हाही माझी लेखणी थरथरली होती. फाशी गेलेल्या त्या कोवळ्या तरुणासाठी आजही डोळे भरून येतात. रत्ना या नोकराला क्षमा मिळाली या शेवटात मनाला शांती मिळते. अबुखाच्या बकरीला उचलून कुरवाळावेसे वाटते. मनाच्या अशा किती प्रतिक्रिया लिहू? खूप लिहिता येईल, पण थांबायला हवेच.
या गोष्टी मुलांना सांगितल्या तर त्या अधिक आवडतात असा अनुभव आहे. थोडे नाट्यीकरण, हावभाव करून सांगता आले तर फारच छान. हल्लीची समजदार मुले कॉम्प्युटरवरही वाचू शकतील. पालकांनी या गोष्टी स्वतःही वाचाव्यात, कारण शाळा कॉलेज सोडल्यावर आपण फार कमी वाचतो. पालकांनी जर अंगी गुण बाणवले तर मुलंही त्यांचं अनुकरण करतील. या पुस्तकामुळे मोठ्यांना दिशा मिळेल, मुलांना अधिक चांगलं वाढवता येईल असा विश्वास वाटतो. श्री सत्यसाई बालविकास वर्ग ठिकठिकाणी चालू असतात, अगदी परदेशात सुद्धा. पुण्या मुंबईत तर विविध ठिकाणी आहेत. शोध घेतला तर मिळतील. वरील वयोगटासाठी यात व्यक्तिमत्व विकासाचा प्रयत्न व मूल्याधारित शिक्षण दिले जाते. अशा वर्गात पालक गुरु म्हणूनही सहभागी होऊ शकतात. त्यासाठी प्रशिक्षणही दिले जाते. तुम्हाला या कथा कशा वाटल्या? मुलांना म्हणजे मुलींनाही कशा वाटल्या? तुमचे अनुभव कळविले तर आनंदच होईल. श्री सुनील सामंत व ई साहित्य प्रतिष्ठानचे आभार मानून इथेच थांबते. Sangeeta Joshi. कल्पना चावला या कथेचे अभिवाचन करत आहे. मित्रांनो, तुम्हाला आकाशातले तारे, चंद्र, चांदण्या बघायला आवडतात का? अर्थात आवडत असणारच. आकाश कसं गूढ वाटतं ना? तशाच उत्सुकतेपोटी मानव चंद्रावर जाऊनही आला. तुम्हाला कोणी विचारलं की तुम्हाला चंद्रावर किंवा आता मंगळावर जायची तुमची तयारी आहे का, तर तुम्ही नक्कीच हो म्हणाल. अशीच एक मुलगी होती, कल्पना चावला. तिला आकाश, तारे यांच्याबद्दल फार कुतूहल वाटायचं. आकाशात उडणारी विमानं बघायला आवडायची. एक दिवस मी पण विमान उडवणार असं ती मनात म्हणायची. घरची आर्थिक परिस्थिती फारशी बरी नव्हती. आपल्या या हुशार मुलीची इच्छा आपण कशी पुरी करू शकू अशी चिंता तिच्या आईवडिलांना वाटायची. सर्व टप्पे पार करत कल्पनाने एरोनॉटिकल इंजिनिअरिंगची फायनल परीक्षा प्रथम श्रेणीत व पहिल्या नंबराने पास केली. चंदीगडच्या कॉलेजात तिच्या वर्गात ती एकटीच मुलगी होती. तिला उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जायचे होते. तिला शिष्यवृत्तीही मिळाली व ती युनिव्हर्सिटी ऑफ टेक्सास येथे दाखल झाली. त्या काळी नातेवाईकांनी व इतरांनीही कल्पनाच्या आईला खूप नावे ठेवली. मुलींना परदेशी पाठवून शिक्षण देण्याची काय गरज, मुलीवर इतका खर्च कशाला करायचा, असा त्यांचा प्रश्न होता. पण कल्पनाला तिच्या आईचा पूर्ण पाठिंबा होता. मुलगा मुलगी असा भेद आई करत नव्हती. एवढे शिक्षण घेऊनही कल्पना थांबली नाही. 1988 साली तिने कोलोरॅडो अमेरिका विद्यापीठाची डॉक्टरेट मिळवली.
विमान, अवकाश तंत्रज्ञान हा तिचा अभ्यासाचा विषय होता. पुढे तिने सॅन फ्रान्सिस्को येथे विमान चालवण्याचे प्रशिक्षण घेतले आणि मनाशी ठरवलेले ध्येय पूर्ण केले. याच वर्षी तिने अमेरिकेतील प्रसिद्ध संस्था नासा येथे काम करण्यास सुरुवात केली. ही संस्था अंतराळ विषयक मोहीम संशोधन, अवकाश संशोधन याविषयक काम करते. अपोलो 11 या रॉकेटने चांद्रयान नेले होते व नील आर्मस्ट्रॉंग हा पहिला मानव चंद्रावर उतरला होता, हे तुम्हाला माहीतच असेल. ती मोहीम नासानेच राबवली होती. नासामध्ये अवकाश यात्रेंच्या प्रशिक्षणासाठी कल्पनाची निवड केली. 2962 जणांची परीक्षा घेतली होती. त्यातून फक्त 19 जणांची निवड केली गेली. त्यात कल्पना होती. पुढे 2003 मध्ये कोलंबिया या यानाच्या मोहिमेत कल्पना चावला हिचा समावेश करण्यात आला. या यानाचे हे 28वे उड्डाण होते. यात कल्पनासह एकूण 7 अवकाशयात्री होते. या मोहिमेत अवकाशात एकूण 80 प्रयोग करण्यात येणार होते. ते सर्व वैद्यक क्षेत्रांसंबंधी होते. वेळोवेळी ही माहिती अवकाशातून पृथ्वीवर पाठवली जात असते. अशा संशोधनाचा फायदा संपूर्ण मानवजातीला होत असतो. दूरदर्शन, मोबाईल, टीव्ही इत्यादी सुविधा यानांनी सोडलेल्या उपग्रहामुळेच शक्य होतात. याशिवाय पृथ्वीचे व इतर नकाशे काढणे, जलमार्ग, विमानमार्ग निश्चित करणे, ओझोन थराचा अभ्यास करणे अशी कितीतरी माहिती मिळविण्यासाठी अवकाश मोहिमा काढल्या जातात. विविध वादळे व समुद्र प्रवाहांचाही अभ्यास केला जातो. अवकाश मोहिमेत समावेश केले गेलेली कल्पना ही दुसरी भारतीय व्यक्ती होती. राकेश शर्मा या भारतीयाने सोयूज या रशियन यानातून अवकाश प्रवास केला होता. कोलंबियाने 16 जानेवारी 2003 रोजी अवकाशात झेप घेतली. कामगिरी फत्ते करून ती माहिती पृथ्वीवर पाठवली देखील. 16 दिवसांची सफर पूर्ण करून 1 फेब्रुवारी 2003ला हे यान परत पृथ्वीवर पोहोचणार होते. पण काय गडबड झाली माहीत नाही. पोहोचण्याच्या केवळ 16 मिनिटे आधी यानाने पेट घेतला व स्फोट होऊन यानाचे तुकडे तुकडे झाले. सर्व अंतराळवीरांचा दुःखद अंत झाला. कल्पना ही अंतराळ कन्या अंतराळातच विलीन झाली. मित्रांनो, तिची आज खास आठवण येण्याचे कारण म्हणजे 8 मार्चला येणारा महिला दिन.
महिला ज्यात नाहीत असे आज कोणतेही क्षेत्र उरलेले नाही. नातेवाईकांनी नावे ठेवली तरी कल्पनाच्या आईवडिलांनी तिला वेगळ्या वाटेने जाण्याची संधी दिली, तिला पाठिंबा दिला. याचे तिने अक्षरशः सोने केले. कोलंबियाच्या 27 सफरी यशस्वी झाल्या होत्या. दुर्दैवाने 28व्या सफरीला हे यान दुर्घटनाग्रस्त झाले. पण कल्पनाची कामगिरी यशस्वीच होती. तिची आई ही तिची पहिली गुरु होती. त्यांचेही विशेष वाटायला हवे. 1 जुलै 1961ला जन्मलेल्या कल्पनाला घरून एवढे प्रोत्साहन मिळणे ही त्या काळात विशेषच गोष्ट होती. तिने जिद्दीने आपल्या ध्येयाचा पाठपुरावा केला, हे महत्वाचे. मुलगी आहे म्हणून मी अमुक एक गोष्ट करू शकणार नाही हे तिला मुळी मान्यच नव्हते. म्हणूनच ती यशाचे शिखर गाठू शकली. तिला वाचनाचाही खूप छंद होता. विशेषतः ती थोर पुरुषांची चरित्रे वाचायची. त्यांच्या जीवन संघर्षातून आपल्याला प्रेरणा मिळते असे तिचे मत होते. आपणही मुलगा मुलगी हा लिंगभेद मनातून काढून टाकला पाहिजे. मुलांनो, आई हा तुमचा पहिला गुरु असतो व आई ही देवापेक्षाही श्रेष्ठ आहे ही आपल्या बाबांची शिकवण तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही मोठे झाल्यावर आई वडिलांचा नीट सांभाळ करा, त्यांना कष्ट देऊ नका. ध्येय साध्य करण्यासाठी तुमच्या मनाचा निश्चय हीच मोठी ऊर्जा असते. मग आर्थिक अडचणी, लोकांचा विरोध इत्यादी अडथळे आपोआपच दूर होतात. तसेच नेहमी वाचन करा. वाचाल तर वाचाल या वाक्याचा अर्थ माहीत आहे ना? नसेल तर घरी मोठ्या माणसांना विचारा किंवा बालविकास गुरुला विचारा. मुलांनो, तुमच्या बहिणीसुद्धा तुमच्या इतक्याच हुशार असतात, सक्षम असतात, हे नेहमी लक्षात असू द्या.